का रे अजिना, तू तर फिरायला आणलं, पण एवढं पाऊस बिऊस लय चालू आहे यार.
पाऊस उघडा तर वाट बघू, मग जाऊ आपण.
अरे ते पावसात झालं, पण जायचं कुठं?
अरे सरला का आपल्या गावापाशी जंगल, तिकडे जाऊन फिरायला.
नाही, पण तिथं चोर बीर असले मग?
तू काय देतो, आम्ही आहे, चल.
चायला जंगलाजवळ आलो, पण दोन रस्ते दिसू राहिले, पण जायचं कुठं?
तिकून जाऊ ना.
नाही रे, इकडून मला माहिती आहे.
चला मग.
A few inches later.
Bye.
A few moments later.
यार विष्णू भाई, हे रस्ता बंद झाल्यामुळे ना आपल्या हातात शिकार येत नाही, भुकाही नाही. आपण जर असंच काही दिवस जर इकडे राहिलो ना, पैसे मरून जाऊ, कारण की कोणी येत बी नाही ना आपल्याला चोरी करायला. आवाज येऊ राहिला कोणाच तरी. चाल बरं. शिकारी येऊ राहिली बरं का. तिघ जण आहे, काही भेटलं तर भेटन आपल्याला. चाल मध्ये. आपण काय करू आता, ते येईलच आहे ना, ते मध्ये पण येते. मग आपण मस्तपैकी कोणत्या तरी झाडावर चढून बिडून बसू आणि ते आले का लगेच हल्ला करू आपण त्यांच्या. तिकडे चाल. आपलं ते मोठं झाड आहे, त्याच्यावरच मस्त बसते तिकडं, कारण की माहितीये का, इकडं पाणी बिणी ते ना 100% इकडंच येणार आहे. आपण झाडावर चढून बसू मस्त पैकी, पण इकडं पाणी रे लय. त्या झाडावर चढू. चढ विष्णूभाई, इकडे चढ. पावसाना गोळ घातला हो. ते माग नाही पळले म्हणजे बरं होईल.
विष्णू भाई, मला जर त्यांच्याकडे 100 रुपये भेटले ना, आपलं हप्त्याभरचं तेल पाण्याचं कामच होऊन जाईल भाऊ.
नाही भाऊ, मी तर पुढे घेईन.
अरे काय इकडं खाय प्यायचं पडलं आणि तू पुढे. बरं जाऊ दे, पुढला विषय पुढे बघू, येऊ दे त्यांना.
अरे एक तर पाऊस बी थांबा नाही यार.
और
इकडे लपायचं का?
और यार, वाल्ला बी झालो आपण आता इकडंच लपून घेऊ. यायला पाऊस बिले चालू आहे राव, वल्ल झालो.
हा ना यार.
चला, तुमचे एक मित्र आमच्या ताब्यात आहे. फटाफट खिशात जेवढे पैसे असन तेवढे काढून द्या.
हो दादा, आमच्या जवळ पैसे नाही ना.
पैसे दे, नाही तर याला मारीन मी.
ए, देऊन टाक रे.
हो दादा, नको, पैसे नाही आमच्या जवळ.
किती? आणि इकडे चला, हप्त्याचं काम. विष्णूभाई, त्याच्याकडे पाय रे काही.
पैसे का पैसे?
पैसे नाही ना.
बघू का त्याकडे मारू गेला.
नाही नाही.
ए, देऊन टाक रे, ना माल मारून टाकतील.
किती जे काढ, चल.
यार, गाच्यात तर काम झालं मग.
अरे काय विष्णूभाई, आपलं खर्चा पाण्याचं काम पाहिजे, तो तर गाय छापचा चालू आहे. कारण त्यांच्याकडे तर पैसे होते, पण तुझ्याकडे नाही का पैसे?
काहीच नाही हो दादा.
बघ रे विष्णूभाई, त्याला गॉगल ते बी तुटेल.
कसं दिसत?
एक नंबर.
कैसा दिखना चाहिए मैं? काय?
आता एवढ्यांदा सोडून देतो, पण कोणाला सांगायचं बी नाही आणि याच्यानंतर नर्सरीत यायचं बी नाही. काय?
नाही हो दादा, नाही येणार, सोडून द्या मला.
हा, आणि गप निघायचा, जसे आले तसेच निघायचे.
हा.
काय?
हा, चला रे, चला.
हा चला.
चला. तेवढं गॉगल तर दिलं असतं.
बघ रे विष्णू त्याच्याकडं.
अरे, मी सांगितलं तिथं चोर असतील.
अरे बरं झालं, आपला जीव तो वाचला.
आपण ते एकाला गायच्यातलं पैसे नाही.
आता विष्णूभाई हे तर गेले, पण आपलं हप्त्याभरचं काम झालं आणि तो पुढीचं बी काम झालं. मग चला आता आपण आपल्या अड्ड्यावर जाऊ.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है. खत्म, बाय बाय.
आता विष्णूभाई काय करू माहितीये का? मस्तपैकी आपल्या अड्ड्यावर जाऊ, एखाद्याला फोन करू आणि आपल्याला मस्त वेळ काहीतरी खायला बोलून घेऊ. हा मग काय.
आज हम तुम और सनम मिलके ये वादा करे. आता आपला अड्डा बी आला. आता मस्तपैकी इकडे बसू. एखाद्याला मी कॉल लावतो, त्याला पहिले म्हणतो आपल्याला काहीतरी खायला आणि ते घेऊन ये. औ, तुला काय सांगायचंय का?
अरे आपल्याला ती पुडी सांग ना, पुडी.
तू तर पुडीवरच उडायला लागला हो. चल बस मग काय. हॅलो, अरे कुठं आहे रे? एक कर ना, ऑनलाईन पैसे ना तुझ्याकडं? आपल्याला आहे ना काहीतरी खायला घेऊन ये. अरे पैसे देतो ना, आजच धंदा झाला 100 रुपयाचा.
अभी मजा आएगा ना भिडू.
बर बर, इकडे आल्यावर काय पैसे तोय असं ते देऊन टाकू, ये तू घेऊन. बर बर, 20 मिनिटाच्या आत आला पाहिजे, पाऊस ना सगळं वल्ल होईल आणि. बर बर, ठेवू का? हा, आणि ते हॅलो, ते आपली विष्णू बाईला एखादी पुडी बी आण. हा, बर बर. रोहित आला वाटतं, चल बाहेर.
That was legitness.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
हो विष्णू, अरे या इकडं.
अरे टाइमच झाला.
एवढंच आणला भत्ता?
50 आणलं ना.
50 आणला का?
हा.
पुडी बिडी आणली की नाही बाई?
अरे आणली ना.
गेले पुढे पुढे चालू होते याचं.
धर घे पुडी.
खत्म, बाय बाय, टाटा.
ते पैसे द्या मग.
पैसे?
हा.
तर डायरेक्ट 100 ठेव, चल.
लय पैसे आहे ना रे तुमच्याकडे.
आम्ही पैसेवाले माणसं आहे, गॉगल दिसत नाही का तुला? चल आमच्या बरोबर मस्त भत्ता खाय, चल इकडे.
चला.
बसा. ए, ये चल. ए रोहित भाई, अरे आम्हाला इकडे राहायला जागा नाही, काही नाही, आम्हाला तुझ्या बरोबर येऊ दे ना.
नाही रे, इकडंच राहा तुम्ही.
गॉगल घे बोला.
नाही नाही.
अरे येऊ दे.
नाही रे, नाही रे.
ये भत्ता घे बोल सगळा, पण येऊ दे आम्हाला.
बरं, हे गावात नाही, थोडं इकडं एक घर आहे.
हा.
स्विमिंग पूल पण आहे, एकदम टाकाटक आहे.
हा.
तिकडे राहशाल का?
बरं, गावात नका नेऊ, पण तिकडं तर नाही कमीत कमी.
बरं, जाऊ तिकडे मग.
हा, चल, एवढं खाल्ल्यावर आम्हाला ने बरं का नक्की.
हा, चला, घ्या खाऊ. हा.
याच्यात तर काही नाही राहत. चल ना आता आम्हाला घेऊन चल ना.
चला.
चला, चला, आम्ही गाडीवर बस. ए, मी चालू का गाडी?
नाही नाही, तुम्हाला यायचं आहे की नाही?
नाही, यायचं नाही.
हा, चला मग माग बसा.
जाऊ दे, बसायला तर घेतो ना आपण तरी गाडी काही बसत नाही.
अरे थांब ना, उतर ना, लगेच बस राहिला का? चल बसा बसा. काय नाही होत त्याला.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करून द्या आणि शेअर बी करा. आणि लवकरच तुम्हाला पार्ट 2 पण येईन, तर नक्की बघा. Bye bye.